संघटना तयार झाली आणि याच्यातून आपण आज आपल्या ओबीसींना जागृत करण्याचं काम करून राहिलेलो आहोत. आणि आपल्या समाजातील ज्या बहुजन समाजातील संत होऊन गेले, ज्या संतांना आपल्या बहुजनाला दिशा दिली आणि चांगल्या अर्थानं आपल्या हातून त्यांनी कार्य करून घेण्याचा, त्यांच्या विचारातून आपण जे कार्य करून राहिलो तो आपल्या संतांचा विचार आहे आणि तो विचार आपला जागृत राहावा. कारण शिवाजी महाराज हे छत्रपती जर झाले, व्यासपीठावर आपलं स्थान या ठिकाणी प्रथम आणि जोरदार टाळ्यांनी आपल्याला या व्यक्तिमत्वाचं स्वागत करायचं आहे, कारण बैसने साहेब. यानंतर माननीय चौधरी सर यांना सुद्धा व्यासपीठावर आपलं प्रमुख अतिथी स्थान आपण ग्रहण करावं. तसेच आमचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर कोल्हे साहेब यांना सुद्धा विनंती आहे की आपण मंचकावर आपलं अतिथी स्थान ग्रहण करावं. महिला भगिनी, आम्ही ज्यांना ज्या राजमातेनं छत्रपती शिवाज्यांना घडवलं, तसंच आमच्या ज्या माता आहे, ज्या भगिनी आहे, ज्या आमच्या बहुजनातल्या लोकांना, या मुलांना मोठं करण्याचं काम करते आपल्या संस्थेच्या माध्यमातून, आमच्या छबुताई मानकर या ठिकाणी उपस्थित आहे. मातकर यांना विनंती आहे की आपण सुद्धा आपलं अतिथी स्थान या ठिकाणी ग्रहण करावं. आमच्या महिला आज आमची मायक्रो ओबीसी असो की ओबीसी असो, सरकारच्या माध्यमातून असो किंवा विकासाच्या माध्यमातून आज समोर येऊन राहिलेले आहे. आणि आज आम्ही या समाजामध्ये आपलं स्थान मोठं करण्यासाठी या अलुतेदार, बलुतेदार आणि भटक्या विमुक्त जातीच्या माध्यमातून एकत्र येत आहोत आणि हे संघटन आपल्याला मोठं करायचं आहे. तुम्हाला माननीय चौधरी सर आणि कोल्हे सर त्याबद्दल माहिती देतीलच. प्रथम मी सर्व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख अतिथी यांना विनंती करतो की ज्या संतांनी आम्हाला दिशा दिली ती संत चोखामेळा महाराज यांच्या प्रतिमेचं आपल्याला पूजन या ठिकाणी करायचं आहे. श्री संत चोखामेळा महाराज की
अमर रहे, अमर रहे संत चोखामेळा अमर रहे, अमर रहे, अमर रहे संत चोखामेळा अमर रहे.
अध्यक्ष मान्य उत्तमराव बैसने सर यांचं पुष्प देऊन आपण चौधरी सरांचं पुष्प देऊन स्वागत करावं.
काकू, इकडून पाहिजे इकडून.
सरांना विनंती करतो की पुष्प देऊन स्वागत करावं. जोरदार टाळ्यांनी आपल्या वक्त्यांचं
बघा सर.
एक संस्था स्थापन करून महिलांच्या सर्वांगीण विकासाचं कार्य ज्यांनी हाती घेतले आहे, आमच्या मातकरताई यांच्या स्वागतासाठी मी रेश्मा वाकोडे, रेश्माताई वाकोडे यांना विनंती करतो की पुष्प देऊन आपण ताईंचं स्वागत करावं.
अधिक थोडंसं फोटो जवळ हा एकदम.
तुम्हाला आवाज येते इकडं.
हा फोटोही यायला पाहिजे मागचा.
स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम शब्द सुमनाने स्वागत सुद्धा आपण करतोय आहेत. त्यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करा. आणि त्याच पद्धतीनं आज या समाजाच्या वतीनं आमचे प्रतिनिधी सर्वांचं पुष्प देऊन स्वागत करत आहेत, कारण आपण सर्वजण आजचे पाहुणे आहात. कारण एका समाजाच्या वतीनं जेव्हा कार्यक्रम घेतला जातो तेव्हा येणारे अनेक मंडळी ही तिथले पाहुणे असतात. म्हणून मी त्यांना विनंती करतो की सर्वांचे पुष्प देऊन आपण स्वागत करू. माननीय चौधरी सर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या सर्वांना प्रथम विनम्र अभिवादन. आमचे पितृतुल्य, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक उत्तमराव वैसने करताही कोरे दाम्पत्य. मला काहीतरी लोकांना जागृत करावं लागेल, काहीतरी लोकांना चार गोष्टी सांगावं लागतील, जेणेकरून समाज मन एकत्र होईल आणि जे काही संकट आपल्याकडे आलेलं आहे ते संकट आपण परतू. आणि मग ही जर जागा कॉमन आहे आपल्याजवळ, तर मग आपली उपेक्षा का? या लोकशाहीमध्ये आपल्याला जे काही बाबासाहेबांनी दिलेलं आहे. जय महाराष्ट्र.
सरांनी आपल्याला खरोखर सांगितलं की आता कुठं आपण जगायला लागलो. आतापर्यंत आपण पोटासाठी जगत होतो, कुठेतरी आता आपण स्वप्न पाहायला लागलो आणि आता आपल्या स्वप्नावर तीर मारण्यासाठी हे लोक उठून उभे झालेले आहेत.
या सर्व महापुरुषांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. तसेच हे संतांची जी मालिका सुरू आहे, जे संत आज आधुनिक काळापासून, आज प्राचीन काळापासून तर आधुनिक काळापर्यंत जे संत होऊन गेले, जे महात्मे होऊन गेले, ज्यांनी समाज प्रबोधन केलं, ज्यांनी अंधारातून प्रकाशाकडे आपल्याला नेण्याचा प्रयत्न केला, अशा संत महात्म्यांना मी अभिवादन करतो. आजच्या मंचावरील सर्व आदरणीय मंडळीला मी अभिवादन करतो, नमस्कार करतो. आणि आज इथे सर्व ज्या कार्यक्रमाकरता सन्माननीय नंदकिशोरजी नेतनराव यांचा संत चोखामेळा महाराज यांच्या जीवनावर जे ते भाष्य करणार आहेत, असे नंदकिशोरजी नेतनराव आणि सर्व इथे उपस्थित असलेले माझे बंधू आणि भगिनींनो,
आजच्या या पुष्पगुच्छाला माझी निवड केली त्याबद्दल मी आयोजकांचे पहिल्यांदाच आभार मानतो. त्यानंतर मंचकावर उपस्थित सगळ्यांचं शब्दसुमनानं स्वागत करतो. वेळ खूप झाला आहे आणि कदाचित माझं जे व्याख्यान आहे थोडं लांब लांब असल्यामुळं थोड्याफार गोष्टीला मी आळा देऊ. जे जगामध्ये 10,128 संत झाले त्या सर्व संतांना पहिल्यांदा पंचप्रणाम करतो. ज्यांनी समतेचा आणि शांततेचा मार्ग आपल्याला दिला त्या तथागत भगवान बुद्ध, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, बसवेश्वर महाराज तर आमच्या चक्रधर स्वामींपर्यंत सर्वांना साष्टांग प्रणाम करतो.
आपल्या मंचकावर उपस्थित Bhasne sir, Kolhe sir, madam, Kore madam, Kore madam, Kore sir या सर्वांचं शब्दसुमनानं स्वागत करतो आणि एक सूचना देतो की माझ्या व्याख्यानानंतर मी एक आख्यायिका सांगितली त्याच्या जन्माची, की तो आंबा तर काही बाळ होऊ शकत नाही, परंतु हे मात्र खरं की त्या ब्राह्मणाच्या आशीर्वादानं तिला मुलगा झाला असावा. आपण मायबापाचे आशीर्वाद घेतोच ना. तर हा एक प्रसंग. त्यानंतर आता समोरचा प्रसंग
की ज्या क्रांती पंढरपुरात घडवली का पांडुरंगाला जात नाही पाहिजे, पात नाही पाहिजे, तिथं फक्त माणूस पाहिजे. तर या चोखामेळा महाराजांच्या धर्मशाळा, सर्वात पहिली धर्मशाळा बहुजन समाजाची जर कुणी बांधली असेल तर संत गाडगे बाबांनी बांधलेली आहे. लक्षात घ्या, संत गाडगे बाबांनी ओबीसीचा पहिला एल्गार त्या ठिकाणी पंढरपुरात दिला. तो म्हणजे ज्या आमच्या चोखामेळा महाराजाला उभं सुद्धा केल्या जात नव्हतं, त्यांची पहिली धर्मशाळा आणि पांडुरंगाच्या मंदिराच्या समोर बांधणारा संत गाडगे बाबा आहे. एवढं लक्षात घ्या. तुम्ही आम्ही आज जे एक आलो आहोत ते काही तसंच आलो नाही आहे, तसं नाही आलो आहे. कारण जर चोखामेळा महाराजांचं कार्य गाडगे बाबा चालून राहिले तर आज या ठिकाणी तेलीमाळी समाजाचे सर्व लोकत्र येऊन सुद्धा आपण आपल्या प्रत्येक संताचं कामच करायसाठी आलो आहे.
सर्वांना माझा नमस्कार. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, मा रमाई, मा जिजाऊ, तसेच आज ज्या संताची जे व्याख्यान आहे असे चोखोमेळा संत गाडगे बाबा व संत तुकडोजी महाराज आणि ज्या अलुतेदार बलुतेदार व भटक्या विभक्त जमाती जाती जमाती या समितीने आजचा कार्यक्रम आयोजित केला. या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भैसने साहेब.
फार माझी स्तुती झाली. मी एक पामर आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे मी उपभोगलं, गाडगेबाबाच्या चरणी नतमस्तक होतो. ज्या ज्या हे माझ्या आईचं दूध माझ्या अंगात आहे. माझी आई दारापूरला राहत होती. मला एक घास दादा कोले दादा डोक्यानं पागल होती. माझ्या आईला 11 लेकरं झाले. आता 11 लेकरं झाल्यानंतर त्या माऊलीची अवस्था काय असेल? 11 मधले 8 गेले, 3 आम्ही राहिलो. एकाचं नाव भोग्या, दुसऱ्याचं नाव उत्तम आणि तिसरी मंजुळा.
तिघं भाऊ आम्ही राहिलो. गाडगे बाबाच्या विमोचनमध्ये गेलो, दहावीत होतो आणि गाडगे बाबांना विश्वासात घेऊन, ऐका दादा, गाडगे बाबांना विश्वासात घेतलं, बाबा मी माय माझी बघितली नाही, मी विमोचनला कशाला आलो, माझ्या मायचं दर्शन मला झालं पाहिजे. माझी माय दारापूरला माझ्या आजोबाकडे राहते, कारण माझे वडील साधे बडनेरला कुली म्हणून काम करायचे, कचरा उचलायचे रस्त्यावर.
नंदुभाऊ, तुम्ही जेवढ्या तळमळीनं चोखामेळाबद्दल बोलले तेवढा मला नाही वाटत कोणी एखादा विद्वान जरी आणला, PhD झालेला आणला तरी तो बोलेल. तेव्हा तुमचं खरोखर अभिनंदन करण्यासाठी पाहिजे. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. कोरे सर आले, सपत्नीक आले, त्यांनी पण आपलं मत व्यक्त केलं. आणि कोरे सर येत चला, कार्यक्रमाला येत चला, कारण या वयामध्ये दुपारच्या टाईमला घरी बसल्यापेक्षा मला असं वाटते संतांची मालिका ऐकणं काही वाईट नाही. सगळ्या कार्यक्रमाला ते आले आणि लगेच आम्ही त्यांना म्हटलं की बा पुढच्या कार्यक्रमाला तुम्ही या. आपला उद्देश लक्षात घ्या तुम्ही की वक्ता आपल्या समाजाचा, अध्यक्षही आपल्या समाजापैकी, आणि दरवेळी जे कार्यकर्ते आपल्यातले आहेत त्या एका एका कार्यकर्त्याला प्रमुख पाहुणा म्हणून आपण इथं बोलावणार. जवळजवळ 30 संत आहेत आपले, त्या 30ही संतांच्या मालिकेमध्ये प्रत्येकाला तो संधी येईल. जसं शांतारामजी होले पण एका कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे होते. त्यामुळे इथं आल्यानंतर असं समजू नका की मला काही कमी लेखलं गेलं किंवा मला मानपान झाला नाही, असं नाही आहे. आपणच आपले सगळेजण आहोत आणि आपला कार्यक्रम हा आहे, आपल्याच हातानं आपला मान करणं आपलं काम आहे, तेव्हा त्या पद्धतीचं आपण करूया. आज इथं सगळ्या समाजाचे थोर मंडळी पूर्वी एक अशी सूचना आली होती की कार्यक्रम तसा न संपवता प्रत्येक कार्यक्रमाची सांगता ही राष्ट्रगीतानं व्हावी असं काही लोकांची विनंती आहे. मी आपल्याला विनंती करेन की आपण एक जाग्यावर उभं राहावं. सॉरी, राष्ट्रवंदना घेऊया आपण. या सर, राष्ट्रवंदना सुरू.
पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ज्या पद्धतीनं राष्ट्रगीताला सुरुवातीला जो मान दिला, तर कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रवंदना म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांनीच वंदनीय राष्ट्रसंतांची लिखित राष्ट्रवंदना यांना मान दिलेला आहे आणि म्हणून आपल्याला राष्ट्रवंदना घ्यायची आहे. एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रवंदना शुरू करेंगे. शुरू कर. तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, सभी धर्म और पंथ पक्ष को दिल से रहे प्यारा. विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा, निर्भय हो यह देश की माता, मंगल कीर्ति कराने। सत्यशील अरु निर्भय मन से वीरों को उपजाने। सद्गुणी हो यह देश की जनता, जीवन सत सुखवाने। रंक राव पंडित भिखारी, सबको सुख दिलवाने। विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा। स्पृश्यास्पृश्य हटे यह सारा, देश कलंक मिटाने। सबके मन कर्तव्यशील हो, धन उद्योग बढ़ाने। सबका हो विश्वास प्रभु पर, अपनी शक्ति बढ़ाने। ब्रह्मचर्य अध्यात्म दैवी गुण घर घर में प्रगटाने। सारा भारत रहे सिपाही शत्रु को दहशाने। तुकड्या दास कहे स्फूर्ति हो सबको भक्ति कराने। विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा। तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, भारत देश हमारा। श्री गुरुदेव की, श्री गुरुदेव की, बोलो जी श्री गुरुदेव की, श्री संत चोखामेळा महाराज की, कर्मयोगी वैराग्य मूर्ती गाडगे महाराज की, वंदनीय राष्ट्र संत तुकडोजी महाराज की, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख की, विश्व के सभी साधु संतन की, आज के आनंद की, बोलो भारत माता की। धन्यवाद। ज्यांचा
एक गोष्ट मला सांगावीशी वाटते. हा जो कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी आपले जे अध्यक्ष महाराज आहेत.